Hey guys, welcome back to another vlog. तो अय तू तू अभि बेटा Shabnami style, कालची शबनमी स्टाईल आणि आजची अंजली स्टाईल.
And see this Shabnam Israel.
ती ती ब्रश कसं घा ब्रश कसं घासते माहिती मम्मी? इकडे बाय, अशी अशी नाही करते, म्हणजे आरामात नाही सगळी कोणी. सकाळ सकाळी पाच वाजता भांडणं करणं लावले आहे ना, म्हणून मी यायला सांगायला लागलो पहिले बाई.
तू आधी तू पाणी भरतात मॅक्झिमम लोक ते जळून गेले नाही तर.
मॅक्झिमम हा बाबा जाऊन घेऊन गेलं तर मग कसं रिकाम भानगड होऊन जाईल.
बरोबर आहे ना, तिची काळजी घेऊ का?
हा, म्हणून तो इकडे इशारे करणं लावले की हो, शबनमी स्टाईल, शबनमी स्टाईल. चला मग आता आम्ही जाणार आहे थोड्या वेळात दिंडीत, म्हणजे दिंडीत जाणार आहे म्हणजे शेगावला, शेगाव शे शेगाव लोक नाही जाणार, इथंच जाणार आहे. मग नंतर आम्ही जाणार आहे पिक्चरला. माचीस का माचीस इथं लायटर येऊ इथं आहे. शबनमी स्टाईल.
कोण बोलत आहे गो?
आमच्या घरात जर लोक आमच्या घरात जर तुम्ही आले ना, आमच्या घरात आत्ता आत्ता भांडणं सुरू झालं तर किती पाच वाजता.
मग काय बोलावं आता तू इकडे.
मग विचार करा आमच्या घरातले लोक किती टॉपचे असतील, माहिती का मला?
टॉपची नाही, टोकाची.
टॉ टॉकायचे. सुरुवात आमच्या दिदीपासून आहे. अरे तुम्ही कोणत्या बी परिस्थितीत द्या, तुम्ही जर ॲक्सिडेंट बी झाला <laughs> आणि जर समजा तुम्ही चुकले <laughs> की तुम्ही असं पडायच्या जागी असं पडले तर तुम्ही बोलणे खाल्ले, <laughs> असा विषय राहिला तो. त्याच्यामुळे तुम्हाला सांगतो, आमच्या दीदी समोर चुकायचं नाही.
मग तू असेच कोण पडला मग? अरे बरं खरं म्हणेन बाबा, ऍक्सिडेंट झालं तू असंच कोण पडला म्हणे.
चुकलं <laughs> चुकीला माफी नाही.
मम्मी, मी असं काहीच नाही म्हणलं बरं त्याला.
ओ बाप रे बाप.
मग कधी म्हणलं तुला?
आमच्या दीदीमुळे चुकीला माफी नाही. तुम्ही काही करा तिकडं.
मग कधी म्हणलं तुला?
तू आठवत म्हणली का मला? तू मग कसं पडला होता?
अरे हा भैया, म्या माहित.
नाही, ऐक ना, मग मी सांगितलं तुला की असं पडलो होतो. मग इकडे काय बरं, तू असा कसा पडला?
होय इकडे.
अरे भैया, तसंच ते आम ते आमच्या दीदीच्या शाळेत कसं शिकवेल माहिती का? चुकील माफी नाही. तू काही कर, तू कुठं जाय, कसं बी.
होय मांग.
होय मांग काय, होय मांग. शहा मामा सायको साको. पहिले आम्हाला द्या आता टेस्टिंगला. पाया पडून घेऊ द्या त्याला ते, मग फोटो काढा. आज
आज हमने आज सुनाए जा रहे लोकप्रिय गीत.
आवाज ओळखीचा वाटतोय, आवाज ओळखीचा वाटतोय. ओमला नसन वाटत, बघू तुला वाटतो का आवाज ओळखीचा?
पाणी इथं ठेवलं डायरेक्ट.
यश, ते भांड भरून घेतलं की एका ठिकाणी कॅन हे घे. हे घे ना. पण मग एका ठिकाणी ठेवलं दोन चार लांब करता येतात ना. लपलेट नाही राहत त्याच्यामुळे.
आता एका साईडची आरती झाली, आता डबल एका साईडची आरती होईल. चला ना कुठं? इथं चार्ज कमी पडला आम्हाला तर आता. नुसती प्लेट का? या सर, किती वाजता बोलवलं होतं तू? किती वाजता आला? झोपलो तर मी.
पोहे ना वरच्यात करता येतात गरम गरम. पण आचारी चालला जातो ना.
म्हणणे एकदा डायलॉग.
याच्यात एक बंदी भरून टाकली.
पार्टी.
हा बोल ना. Hello guys, hello guys, welcome welcome to my channel guys.